राष्ट्रीय समाज पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गोरे यांनी घेतले औंढा नागनाथ येथे दर्शन. राष्ट्रीय समाज पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गोरे सर हे हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथे महादेवाचे दर्शन घेतले व येणाऱ्या काळात राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेत व हिंगोली विधानसभेत निवडून येण्यासाठी साकडे घातले व त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष doctor Anil Pol Kesare sir, Mohan Hake sir, D U Hake sir, Pandhare sir, Pawar sir, Jadhav sir इत्यादी उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.